Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पांढूर्णा केदारलिंग येथील देवस्थान परिसरात विविध कामासाठी 50 लक्ष निधी मंजूर. आमदार निलय नाईक यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पडला पार. देशात लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024च्या आचारसंहिता लागू होण्याच्या पूर्व विविध कामाच्या भूमिपूजन सोहळ्याचे कार्यक्रम विविध ठिकाणी भूमिपूजनाचा धडाका सुरू होता. असेच प्रत्येक तालुक्यात स्थानिक आमदार यांच्या हस्ते भूमिपूजन कार्यक्रम पार पडलेत. पुसद तालुक्यातील पांढुर्णा केदारलिंग हे गाव मराठवाडा आणि विदर्भच्या सीमेवर पैनगंगा नदीच्या तीराकाठी आहे. येथे प्रसिद्ध केदारलिंग मंदिर असून या मंदिराच्या परिसरात सौंदर्याचे आणि विविध कामाचे भूमिपूजन आज दिनांक 16 मार्च 2024 रोजी दुपारी 12 वाजता आमदार निलयभाऊ नाईक यांच्या हस्ते पार पडले. मंदिर परिसरातील विविध कामांच्यासाठी 50 लक्ष इतका निधी मंजूर होऊन आज रोजी भूमिपूजन सोहळा पार पाडण्यात आला आहे. भूमिपूजन सोहळ्यानिमित्त यावेळी गावातील सरपंच सौ द्वारकाबाई रामराव मस्के, उपसरपंच देवानंद इंगोले, निळकंठ पाटील, अनिरुद्ध पाटील, अमेयभाऊ नाईक, पंजाब भोयर, नंदू काळे व खंडाळा पोलीस स्टेशनचे API Devidas Patil Saheb, Vivekrao Maske, Manikrao Markad, Punjarao kite, Namdevrao kite, Dhondbarao Pole, sarpanch Belora, Ramrao kite, Tarachand Wadve, Ravi Wadve, Rangrao Maske, Pintu kite, Gajanan Gadde, Balwant Zunjare, Balaji Bele, Ashok Rathod आदी गावातील नागरिक मोठ्या संख्येने या भूमिपूजन सोहळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. यानंतर आमदार निलयभाऊ नाईक यांनी बेलोरा येथे माणिकराव मारकड यांच्या घरी जाऊन सदिच्छा भेट दिली. तसेच गावातील विकास कामाच्या साठी लागणारा निधी देण्याचं आश्वासन दिले. Mukabla News 24साठी शेख इजाज, बेलोरा, पुसद.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.